हिंगोली शहरातील विविध विकासकामांची आमदार तानाजी मुटकुळे यांनी पाहणी केली. एमटीसी भागातील उद्यान, सभागृह तसेच जैन मातानगर येथील सभागृहाची तपासणी केली. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, सचिन बांगर, नगरपरिषद अभियंता प्रतीक नाईक, शासकीय कॉन्ट्रॅक्टदार कीर्तनकार व पदाधिकारी उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
नगर परिषदमध्ये ज्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून कामं आमचे होते, सभागृह, डोम, त्याची पाहणी आज इंजिनियर नाईक साहेब, आपले माजी अध्यक्ष बाबारावजी बांगर आणि या शहराचे अध्यक्ष आमचे रजनीशजी, आम्ही सर्वजण शहरातल्या सगळ्या कामाची पाहणी केली आहे आणि गुत्तेदारांना एका महिन्याच्या आत सर्व कामं पूर्ण करण्याचं त्यांना निर्देश दिले आहेत. निश्चित रूपानं अत्यंत चांगल्या प्रकारची कामं आमचे लोक करू लागलीत आणि ह्या कामासोबत त्यांनी चांगलेपणा, उत्कृष्ट दर्जा त्यांनी पाळावा, त्यासाठी आम्ही आज या भागात आलो.